नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो पटपट या, आजचा कामाचा व्हिडिओ आहे भाऊ. जे नितीन गडकरी या भारताचे सडक व परिवहन मंत्री आहे आणि पेट्रोलियम मंत्रालयाचा कारभार बी त्याच्याकडं आहे. तर हे जे मिनिस्ट्री आहे तर या मिनिस्ट्रीचे ते मंत्री आहे आणि ते मंत्री असताना त्यानं भारतामध्ये इथेनॉल पॉलिसी आणली होती, न्यू पेट्रोलियम पॉलिसी, आणि इको फ्रेंडली एनर्जीचे सोर्सेस शोधायला पाहिजे. आपल्याला लागणारं सत्तर टक्के तेल, पेट्रोल डिझेल म्हणजे क्रूड ऑइल आपण बाहेर देशाकडून बोलावतो. आपल्याला जेवढं पेट्रोल डिझेल लागत नाही, ठीक आहे, हे पेट्रोल डिझेल आपल्याला बाहेर देशाकडून बोलवा लागते आणि याच्यासाठी आपल्याला डॉलरच्या तुलनेत पैसे मोजून द्यावं लागते. म्हणजे भारतापाशी जे भारतानं जो माल एक्सपोर्ट केला त्याच्यातून आपल्याला डॉलर भेटते आणि ते डॉलर आपल्याला दुसऱ्या देशाला पेट्रोलसाठी द्यावं लागते. आणि असं याले परकीय चलन म्हणते. हे परकीय चलन सर्वात जास्त जमा आहे चायनाकडं. मग आपलं हे सगळे परकीय चलन पेट्रोल डिझेलवर खर्च होते. म्हणून इतके गोड बोलतात नितीन गडकरी साहेब का गोड बोलून केव्हा आपली मारून जाईल याचा तुम्हाला पताही लागू देत नाही. मी याच्यावर एक व्हिडिओ घेतला पाहिजे होता का नितीन गडकरी देशाचे पंतप्रधान होऊ शकते, आणि पॉझिटिव्ह व्हिडिओ घेतला होता. आता नुकतीच ठीक आहे आकडेवारी आली आणि हे जे लोकायले ज्ञान पाजून सांगतात का एकशे वीस रुपयाचं पेट्रोल तुम्हाला पंधरा रुपये लिटर भेटल, तुमची गाडी पेट्रोलमध्ये जेवढा ॲव्हरेज देत होती तेवढाच ॲव्हरेज देईन तुम्हाला. आणि आता यायनं यायच्या पोराच्या नावानं दोन कंपन्या काढल्या आहे. एक मानस ॲग्रो म्हणून आहे, ह्या आमच्या अंजिले जामणीचा साखर कारखाना जो सहकारी साखर कारखाना आहे तो मानस ॲग्रोनच घेतला आहे. तो सध्या ढोबर अवस्थेत बंद पडला आहे. आणि अनेक असे ॲग्रिकल्चरशी रिलेटेड सगळ्या सबसिड्या म्हणजे सरकारचाच पैसा दाबाचे काम करते आणि सरकारचाच पैसा घेऊन सरकारच्याच पैशात कंपन्या चालवून आपल्याला उल्लू बनवायचं काम करून राहिले. पेट्रोल डिझेलवरचा एकही रुपया कमी तर नाही झाला भाऊ, तुम्हाला याच्यातला कवडीचाही फायदा नाही. पण नितीन गडकरीच्या कंपनीच्या म्हणजे नितीन गडकरीच्या पोराच्या नावानं असलेल्या कंपनीचं सतरा करोडवरून एका वर्षात डायरेक्ट पाचशे अकरा करोड रुपये या कंपनीचं नेट इन्कम झालेलं आहे. हे कंपनी सतरा करोडवरून पाचशे अकरा करोडवर हिची मार्केट कॅप कशी गेली?
ह्याच खरा मुद्दा आहे. तर भारत सरकारनं मागच्या एका वर्षात पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिसळणं चालू केलं. अनेक रील्स व्हिडिओ आले का या व्हिडिओच्या माध्यमातून पोट्यानं सांगितलं का गाड्या मधामधात बंद पडून राहिल्या, गाड्याचा ॲव्हरेज देऊन नाही राहिलं, गाडीची इफिशियन्सी खराब होऊन राहिली, गाडीच्या इंजिनचे पार्ट खराब होऊन राहिले. कशामुळे? तर इथेनॉलमुळे. इथेनॉल खरंच रिसर्च करून इथेनॉल मिक्स पेट्रोल वापरलं गाडीत तर त्याच्या गाडीच्या इफिशियन्सीवर किती फरक पडते, गाडीचे पार्ट कोणते खराब होते, हे तर अनेक गाड्यामध्ये जेव्हा वापरू तेव्हाच माहीत पडल. यानं सर्रास वीस टक्के इथेनॉल वापरणं सुरू केलं. वीस टक्के इथेनॉल वापरलं, ठीक आहे, तर देशाच्या नरेंद्र मोदी पंतप्रधानांनी तेव्हा डिक्लेअर केलं होतं का या देशामध्ये, ठीक आहे, जर पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळलं तर देशाले सध्या किती गरज आहे, तर देशाले सध्या ए भाऊ देशाले सध्या सहाशे ठीक आहे सहाशे पंचावन्न करोड, ठीक आहे, म्हणजे सहाशे पंचावन्न करोड लिटर आपल्याला का लागन, तर आपल्याला इथेनॉल लागन पेट्रोलमध्ये मिसळाले. याच्यातून बत्तीस हजार ठीक आहे एकशे सत्तर करोड रुपये वाचन आपले, ठीक आहे, बत्तीस हजार एकशे सत्तर करोड रुपयाची बचत होईल वर्षभरात जर आपण इथेनॉल मिक्स केलं तर. आता हे इथेनॉल कोण क कमावते, तर छोटे मोठे साखर कारखान्याला सांगितलं का तुम्ही इथेनॉलचे कारखाने टाका. पण स्पेशली इथेनॉलचा कारखाना कोणा चालू केला तर नितीन गडकरी. हे जे आपल्याला मार चोपडे सांगतात, एवढा इंटरेस्ट नितीन गडकरीचा इथेनॉलमध्ये काऊन आहे हे आता डोळ्यासमोर आल्यावर कळलं, लय लोकांना कळलं, मला पहिलेच माहीत होतं. मी फक्त वाट पाहत होतो का नितीन गडकरीच्या कंपनीचं इथेनॉलचं प्रॉफिट कसं वाढते. जसं भारत सरकारनं इथेनॉल पेट्रोलमध्ये मिक्स करणं चालू केलं, नितीन गडकरीची या पोराची कंपनी सतरा करोडवरून गपकन पाचशे अकरा करोडवर गेली, जिचा शेअर बत्तीस रुपये होता पाच एप्रिल दोन हजार चोवीसले. मी आकड्यासहित फोटोसहित दाखवतो तुम्हाला, मी काही फेकणार नाही. ह्या पेट्रोलमध्ये आता इथेनॉल येऊन राहिलं भाऊ. पेट्रोलच्या पैशात पेट्रोलचे पैसे कमी नाही झाले, तेवढे दाबून चालू आहे. एकशे सहा रुपये लिटर, एकशे पाच रुपये लिटर, एकशे ठीक आहे चार रुपये लिटर, हेच रेट चालू आहे. पेट्रोलचे रेट कमी झाले नाही इथेनॉल मिक्स केलं तरी. मग मले काय म्हणायचं आहे, जे इथेनॉल तुम्हाला वीस पंचवीस रुपये लिटर पडते, हे इथेनॉल तुम्ही पेट्रोलमध्ये मिक्स करून राहिले, मग पेट्रोलची किंमत कमी काऊन नाही करून राहिले वीस पंचवीस रुपयानं? तर पेट्रोलची किंमत कमी होणार नाही. याचा फायदा नितीन गडकरीच्या पोरायले झाला पाहिजे, त्याचे पोटं भरले पाहिजे, कारण ते उपाशी तापाशी आहे आणि खूप दयनीय अवस्था आहे नितीन गडकरीच्या पोरायची. त्याले खायला भेटत नाही, त्याचे उद्योगधंदे बुडाले लागलेले आहे आणि नितीन गडकरी एकदम गरीब मंत्री आहे. त्याच्यामुळे त्याच्या पोराले या ठीक आहे इथेनॉल मिक्सचा फायदा झाला पाहिजे. म्हणून नितीन गडकरी ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगत त्या त्या गोष्टीत नितीन गडकरीचा इंटरेस्ट राहील आणि हे लोकांना कळलं पाहिजे का. ठीक आहे, इथं कोणीच धुतल्या तांदूळाचं नाही, सगळेजण आपला पर्सनल इंटरेस्ट ठीक आहे त्यातून म्हणजे लोकायले सांगायचं एक, खाचे दात वेगळे दाखवाचे दात वेगळे. आता नितीन गडकरीचा एक पोरगा आहे सारंग गडकरी आणि दुसरा पोरगा आहे निखिल गडकरी. या निखिल गडकरीच्या नावाने एक कंपनी आहे. ठीक आहे, हे आता रील्स व्हायरल होऊन राहिले. अठरा करोडच्या कंपनीचं नेट ठीक आहे मार्केट कॅप झाली पाचशे दहा करोड रुपये. आता C N agro industry and infrastructure नावाची कंपनी कोणाच्या नावानं आहे? तर ही कंपनी आहे नितीन गडकरीचा पोरगा निखिल गडकरीच्या नावानं. आता त्याचा ह्या चार्ट पहा, ह्या शेअर मार्केटमध्ये लिस्टेड असणारी कंपनी आहे. मानस ॲग्रो अजून लिस्टेड नाही, पण मानस ॲग्रोचं बी प्रॉफिट गपकन एका वर्षात वाढला आहे. याचं पहा, याचा ए भाऊ हे पहा इथं याचा शेअर पहा, याचा शेअर तुम्ही जर पाहाल तर इथं पहा एकोणचाळीस रुपये. किती रुपये? एकोणचाळीस रुपयाचा शेअर होता पाच एप्रिल दोन हजार चोवीसले. तो शेअर सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसले सहाशे अडुसष्ट रुपयावर गेला आहे. म्हणजे म्हणजे शेअरची प्राईड शेअरची प्राईज हे मागच्या ठीक आहे ए भाऊ हे मागच्या काही दिवसामध्ये ठीक आहे पाच हजार दोनशे चौवेचाळीस टक्क्यानं वाढली आहे. आता तुम्हाला पुन्हा एक दुसरा चार्ट दाखवतो. ह्या एक चार्ट पहा जेणेकरून तुम्हाला ॲनालिसिस करणं खूप सोपी जाईल. ठीक आहे, आता ह्या चार्ट पहा. ठीक आहे, ह्या चार्ट पाहिल्यावर तुम्हाला लक्षात येईल ठीक आहे का याच्यात पहा, याच्यात का दिलेलं आहे तर याच्यामध्ये ठीक आहे याच्यामध्ये जानेवारी जून दोन हजार पंचवीस ठीक आहे रेव्हेन्यू आहे पाचशे दहा ठीक आहे बा पाचशे दहा पॉईंट आठ करोड रुपये. ठीक आहे, इयर टू इयर दोन हजार आठशे तेवीस टक्के ठीक आहे मार्जिननं कंपनी वाढत आहे. नेट इन्कम ठीक आहे म्हणजे कंपनीचा रेव्हेन्यू पाचशे दहा करोड, ते कंपनीचं नेट प्रॉफिट बावन्न करोड. कंपनी मागच्या ठीक आहे वर्षीच्या तुलनेत दहा हजार पर्सेंटेजनं वाढत आहे. ठीक आहे, तुम्ही विचार करा एवढाला प्रॉफिट ठीक आहे net profit margin net profit margin ठीक आहे नेट प्रॉफिट मार्जिन दहा पॉईंट बावीस टक्के जे ठीक आहे एक हजार सातशे पंचवीस टक्क्यानं नेट प्रॉफिट मार्जिन वाढत आहे.
म्हणजे याचा अर्थ नितीन गडकरी जे सांगत होते तुम्हाला, ठीक आहे का, इथेनॉल येणार आहे, इथेनॉल येणार आहे, पंधरा रुपये लिटर पेट्रोल भेटणार आहे. माझ्यापाशी व्हिडिओच आहे, घंट्या भेटणार आहे साले, घ्या ना, तुमच्या गाड्याही खराब होईल आणि वरून तुम्हाला महागाचं पेट्रोलही भेटन आणि फायदा होईल नितीन गडकरीच्या पोराच्या कंपनीचा, म्हणजे इनडायरेक्टली नितीन गडकरीचा फायदा होईल. आणि असंच या देशात सर्वसामान्य लोकांना लुबाडणं चालू आहे. तुम्ही भरा इथेनॉलवालं पेट्रोल, तुमच्या उरावर बसून तुमच्या गाड्याही खराब करन आणि तुमच्यापासून पैसाही वखरन, आणि याचा फायदा होईल कोणाले, तर सरकारले काही फायदा नाही, याचा फायदा यायचे घसे भरासाठी आहे. हे सगळे सी ठीक आहे, सियन, अमृतधारा, त्याच्यानंतर ठीक आहे, त्याच्यानंतर एन ई यू, ठीक आहे, ह्या सगळ्या, त्याच्यानंतर अमरिनो, ठीक आहे, सियन फ्रेश, ह्या सगळ्या कंपन्या, ठीक आहे, मानस ॲग्रो, ह्या ह्या सगळ्या कंपन्या निखिल गडकरी आणि त्याच्यानंतर सारंग गडकरीच्या नावानं आहे आणि आपल्याला भोंदू बनवण्याचं काम चालू आहे. ठीक आहे, आता तुम्ही विचार करा का हे सगळं पेट्रोल, ठीक आहे, मध्ये इथेनॉल मिसळणं चालू आहे. हे इथेनॉल मिसळायला परवानगी दिली आणि याच्यात फायदा, ठीक आहे, नितीन गडकरी सारख्या लोकांचा होऊन राहिला. यायनं आपल्याला चिवत्यात काढलं, आपण चिवत्या बनलो. पुन्हा एक वेळा गोड गोड बोलून अशीच मारत असते आपली. तुम्हाला काय वाटते खालतं कमेंट्समध्ये सांगा, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच वाटते तर तुम्ही एक वेळा गुगलवर नितीन गडकरीची ज्या पोराची जे कंपनी आहे सी एन एन ॲग्रो, ठीक आहे, अँड इन्फ्रास्ट्रक्चर नावाची कंपनी आहे, या कंपनीचे शेअर पहा, आजचे रेट पहा, तुम्हाला रेट माहीत पडन. आणि अजून सरकारनं पुन्हा इथेनॉल पेट्रोलमधलं वाढवलं तर कंपनी अशी रपारप वाढत जाईल. आता ही कंपनी पाचशे बारा कोटीचं नेट प्रॉफिट आहे. दोन वर्षात हे कंपनी नाही आठ दहा हजार करोडची झाली तर माय नाव, ठीक आहे, कराय मास्तर नाही, हे एवढंच लक्षात ठेव जा. जर इथेनॉल बंद केलं तर हे कंपनी पुन्हा वापस येईल, पण आता इथेनॉल बंद होणार नाही, कारण इथं नितीन गडकरीच्या पोराचं प्रॉफिट आहे आणि तुम्हाला पुन्हा उल्लू बनवलं, घंट्या दिला घंट्या, ठीक आहे. असंच होत असते या देशात आणि असेच गोड बोलून आपली मारत असते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.